आज आपण ओरल कॅन्सरच्या TNM स्टेजिंगविषयी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr Parag Watve, head and neck cancer surgeon, Kolhapur cancer centre. So शरीरातले सर्व कॅन्सर्स हे TNM या स्टेजिंग सिस्टीमनी त्यांचे स्टेजिंग केलं जातं, म्हणजे त्याचे टप्पे ठरवले जातात. ग्रॉसली सर्व कॅन्सर्स हे 1 ते 4 अशा 4 टप्प्यांमध्ये डिवाइड केले आहेत, ज्याच्यामधले पहिला आणि दुसरा टप्पा हे अर्ली स्टेज कॅन्सर्स समजले जातात, ज्याचं प्रोग्नॉसिस, ज्याचं आउटकम हे खूप चांगलं असतं. आणि स्टेज 3 आणि स्टेज 4 हे ॲडव्हान्स स्टेजमधले कॅन्सर समजले जातात, ज्याचं प्रोग्नॉसिस थोडं खालच्या टप्प्यातलं असतं. सो हे स्टेजिंग होतं कशा प्रकारे? तर यातले T, N आणि M हे प्रत्येक लेटर हे एका शब्दासाठी आहे. सो T म्हणजे ट्यूमर, म्हणजे प्रायमरी जी ग्रोथ आहे त्याच्यावरती T हे स्टेजिंग ठरतं. N म्हणजे नोड्स. सो हे प्रायमरी ट्यूमर्स हे मानेमधील किंवा शरीरामधील इतर अवधानांमध्ये लिम्फ नोड्समध्ये पसरू शकतात. सो या लिम्फ नोडमध्ये ते किती प्रमाणात पसरले आहेत याच्यावरती त्यांचं N staging ठरतं. आणि M stands for metastasis. So M म्हणजे शरीरामध्ये इतर ठिकाणी, ज्याला डिस्टंट मेटास्टेसिस म्हणतात, इथे तो पसरलेला आहे का नाही याच्यावरती M staging ठरतं. सो ओरल कॅन्सरच्या बाबतीतच बोलायचं झालं तर तोंडाचे कॅन्सर, जिभेचे कॅन्सर हे जनरली मानेपर्यंत रिस्ट्रिक्टेड असतात. सो मानेपर्यंत ते कुठे पसरले असतील तर त्याला रिजनल स्प्रेड म्हणतात. आणि मानेच्या खाली आपलं हे क्लॅव्हिकलचे बोन जे आहे, कॉलर बोन, त्याच्या खाली म्हणजे फुफ्फुसामध्ये, लिव्हरमध्ये, पाठीच्या मणक्याच्या हाडांमध्ये, इतर काही हाडांमध्ये, स्केलेटल मेट्स ज्याला म्हणतात, सो असे काही इतर ठिकाणी जर आजार पसरला तर त्याला डिस्टंट मेटास्टेसिस म्हणतात. सो त्याला M1 असं म्हटलं जातं. सो M0 म्हणजे शरीरामध्ये इतर ठिकाणी कुठे पसरला नाही आणि M1 म्हणजे शरीरामध्ये इतर ठिकाणी पसरला असेल तर त्याला M1 हे स्टेजिंग असतं. सो अशा प्रकारे T, N आणि M याच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशनद्वारे मी मगाशी म्हटलं तसं 1, 2, 3, 4 असे टप्पे ठरतात. सो जनरली ओरल कॅन्सरच्या बाबतीत T म्हणजे प्रायमरी ट्यूमरचं स्टेजिंग परत T साठी 1, 2, 3, 4 असे वेगळे टप्पे आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या 2 टप्प्यांमध्ये लहान साईजचा आजार हा पहिल्या ह्याच्यातला आजार समजला जातो. सो स्पेसिफिकली जिभेच्या बाबतीत आपण बोलायला गेलो तर 2 सेंटीमीटरपेक्षा लहान जर साईज असेल एखाद्या अल्सरचा किंवा ग्रोथचा तर ते T1 म्हटलं जातं. 2 ते 4 सेंटीमीटरमध्ये असेल तर त्याचं स्टेजिंग T2 असं होतं. जर तो आतमध्ये पसरण्याचा त्याचा जो स्प्रेड आहे तो जर 1 सेंटीमीटरपेक्षा जास्त तो जिभेच्या स्नायूंमध्ये पसरला असेल तर ते T3 होतं. आणि जिभेच्या इतर भागांमध्ये म्हणजे जीभ सोडून इतर भागांमध्ये म्हणजे पडजिभेमध्ये किंवा जिभेच्या शेजारचं आपलं जे जबड्याचं हाड असतं त्याच्यामध्ये अशा ठिकाणी जर आजार पसरला असेल तर ते T4 होतं. त्याचप्रमाणे मानेमध्ये कुठेही त्याचे गाठी पसरल्या नसतील, लिम्फ नोड्समध्ये कुठेही पसरला नसेल तर ते N0 होतं. मानेमधल्या एकाच गाठीमध्ये पसरला असेल तर N1 होतं. मानेमधील इतर काही गाठींमध्ये एकपेक्षा जास्त गाठींमध्ये पसरला असेल तर त्याचं N2 असं होतं. आणि मानेमधल्या गाठींमध्ये पसरून त्या लिम्फ नोड्सचं कॅप्स्यूल फोडून जर तो आजार बाहेर आला असेल किंवा ती मानेतलं अवधान हे मानेतला लिम्फ नोड हा 6 सेंटीमीटरपेक्षा जास्त मोठा झाला असेल तर ते N3 stage होते. आणि हे जे मी म्हटलं T1, T2, T3, T4, N1, N2, N3, M0, M1 ह्याच्या व्हेरियस परम्युटेशन कॉम्बिनेशनने जे मगाशी म्हटलं तसं 1, 2, 3, 4 असे ब्रॉड टप्पे ठरतात, ब्रॉड स्टेजेस ठरतात. सो परत एकदा स्टेज 1 आणि स्टेज 2 हे अर्ली कॅन्सर्स असतात, त्याच्यामध्ये छोटा आजार असतो, मानेमध्ये इतर ठिकाणी कुठे पसरला नसतो किंवा खूप लिमिटेड प्रमाणात तो पसरलेला असतो. आणि स्टेज 3 आणि स्टेज 4 मध्ये एकतर तो तिथल्या तिथे जास्त पसरलेला असतो, म्हणजे मगाशी मी म्हटलं तसं जबड्याच्या हाडाला आजार जाणे किंवा स्वरयंत्राचा आजार असेल तर इथल्या कार्टिलेजेसमध्ये जाणे, हा T4 टाईपचा आजार होतो. तसंच एखादा प्रायमरी आजार लहान, म्हणजे जिभेचा आजार जरी 2 सेंटीमीटरपेक्षा जास्त लहान असेल पण तो मानेमध्ये जास्त प्रकार अवधानांमध्ये पसरलाय, जास्त लिम्फ नोड्समध्ये पसरलाय तर तो T1 आणि N2 किंवा N3 होतो. पण असाही कॅन्सर हा जास्त डेंजरस असतो कारण त्याच्यामध्ये पसरण्याचं प्रमाण असतं, पसरण्याची त्याची प्रवृत्ती असते. असे कॅन्सर सुद्धा चौथ्या टप्प्यातले कॅन्सर बनतात. आणि ऑफकोर्स शरीरामध्ये इतर ठिकाणी पसरले असतील, वरचं काही असू दे, पण M जर 1 असेल म्हणजे मेटास्टॅसिस जर झालं असेल तर परत हा चौथ्या टप्प्यांमधला आजार होतो. सो अशा प्रकारे शरीरातल्या कुठल्याही भागांचे आणि स्पेशली तोंडाच्या कॅन्सर्सचे हे स्टेज 1, 2, 3, 4 असे 4 टप्पे होतात. याविषयी तुम्हाला काही शंका असतील, डाऊट्स असतील तर आम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करा किंवा खालील सेक्शनमध्ये कमेंट्स करा. Thank you.